वारुवाडी येथील आनंदवाडीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना, त्याचप्रमाणे शाळेतील शिक्षक वर्गाला आज ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ यांच्या वतीने छावा चित्रपट दाखवण्यात आला. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी सामान्य घरातील असतात. चित्रपट पाहण्याची त्यांची इच्छा असते, काही कारणास्तव ते शक्य होत नाही. त्यामुळे ही संधी उपलब्ध करून दिली आहे ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ यांनी. शिक्षकांच्या परवानगीने शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना छावा चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली. ग्रामपंचायत सदस्य यांचे विद्यार्थी आणि शिक्षकांनी शेवटी आभार मानले. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने.
पंच माननीय श्री विनायक भाऊ भुजबळ यांनी आपणास छावा पिक्चर दाखवण्यास आणले, यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.
आज आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी छावा हा चित्रपट पाहिला. मला अत्यंत आनंद होत आहे की प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मी हा चित्रपट दाखवला. याच्या मागचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आपल्या सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांची गाथा, त्यांची कीर्ती आपल्या सर्वांना समजली पाहिजे. त्यांची रणनीती असेल, त्यांचे संस्कार असतील, मासाहेबांचे संस्कार असतील, हे सर्व संस्कार आपल्यावर रुजले पाहिजेत. हा हेतू ठेवून मी आज हा चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवलेला आहे. आणि दुसरं कारण म्हणजे की परीक्षेचा काळ आहे, थोडंसं स्ट्रेसमधून विद्यार्थ्यांना रिलीफ मिळावं म्हणून देखील मी हा चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवलेला आहे. जास्त याच्या मागे काही उद्देश नाही. आपल्याला सर्वांना चित्रपट कसा वाटला हे सर्वांनी एकदा सांगायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आपले ग्रामपंचायत सदस्य श्री विनायक भाऊ भुजबळ यांचा आपल्याला फोन आला की आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना ते छावा चित्रपट दाखवणार आहेत आणि सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आपण तशा सूचना द्याव्यात की आपण सोमवारी त्यांना 11 ते 2 या वेळात छावा हा चित्रपट दाखवणार आहोत. आणि इतक्या कमी वेळात त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि आज आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, की ज्यापैकी एकाही विद्यार्थ्याने अद्याप हा चित्रपट पाहिला नव्हता, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा छावा चित्रपट, की माणसानं जगावं कसं, पराक्रम कसा करावा, धर्मासाठी आपल्या प्राणाचाही त्याग कसा करावा, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे, या संभाजी राजांचा इतिहास आपल्याला 3 तासात कमीत कमी वेळेत या मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यासाठी श्री विनायक भाऊ भुजबळ यांचं सहकार्य आपणास लाभलेलं आहे. त्यानिमित्त मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सईद मॅडम, आपल्या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि सर्व पालकांच्या वतीनं श्री विनायक भाऊ भुजबळ यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद भाऊ.